घरामध्ये सगळ्यांना गिफ्ट्स घेऊन येतो, मग पिऊसाठी काऊन नाही, असा प्रश्न मला माझी आई विचारते. आता तिला काय सांगू, पिऊवर माझा तेवढाच जीव. आता लेकरं जसे जसे मोठे होतात ना तसे खर्च वाढत जाते. खर्च कशामुळं? कारण की हे बघा, आता हे टेबल आणलेलं आहे पिऊसाठी, कारण की पिऊ आता बस्ती झालेली आहे, म्हणजे तिला जेवण वगैरे करायचं असलं तर ह्या टेबलवर बसून ती आरामशीर करू शकते. आता हा टेबल का मागवला ते पण तुम्हाला सांगतो. आणि एकदम छोटा आहे, छान आहे आणि क्वालिटी पण खूप मस्त आहे. आता तुम्हाला सुरुवातीला मी म्हटलं की खर्च वाढत जातो, तर हे टेबल जो आहे तो खर्च वाढवणार नाही आहे. एकदम स्वस्तामध्ये हेवी क्वालिटीचा तुम्हाला हा टेबल भेटणार आहे. तर याच्यावर तुम्ही जर की तुमच्या बाळाला ठेवलं तर तो स्वतःच्या हातानं सुद्धा जेवण करू शकतो. त्या पद्धतीने आम्ही पिऊला बसवलं आणि पिऊला पण हा जो टेबल आहे तो खूप आवडलेला आहे. डायरेक्ट त्यामध्ये काही टाकून द्या, मुरमुरे वगैरे, आम्ही मुरमुरे टाकलेत आणि पिऊनं ते मस्त खाल्लेत, तिला खूप आवडले. आणि टेबलवर बसून ठेवलं की लेकरू जे आहे इकडे तिकडे सुद्धा पळत नाही, त्यामुळे हा टेबल बेस्ट आहे. जर काही तुम्हाला हा टेबल हवा असेल तर मी खाली प्रोडक्ट टॅग केलेले आहे, तिथून तुम्ही सिम्पल पद्धतीने खरेदी करू शकता. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि हे टेबल हवा असेल तर खरेदी करा. Bye bye.